नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. तब्येत अजूनही बरी नाहीये, परंतु घटना इतक्या मोठ्या घडल्या आहेत की त्याच्यावरती भाष्य करायला पाहिजे म्हणून अगदी हा छोटा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवते आहे. आपला शेजारी देश नेपाळ, इथे सत्ता पालट झालेला आहे. जवळपास बांगलादेशची आठवण व्हावी अशा पद्धतीमध्ये तिथे घटना घडल्या. एक प्रकारे आपण बघाल तर बांगलादेशमध्ये जे सरकार आहे त्या सरकारचा कुठलाही दोष नव्हता. एका कोर्टाने ऑर्डर दिली आणि त्याच्यावरती आंदोलन सुरू झालं. त्यावरती सरकारने भूमिका सुद्धा घेतली, परंतु निदर्शनं थांबण्याचं काही लक्षण दिसेना आणि त्या सगळ्या आगडोंबामध्ये शेख हसीनांना तिथून पलायन करावं लागलं. त्या अजूनही भारतामध्ये येऊन थांबलेल्या आहेत. नेपाळमध्ये के पी ओली पंतप्रधान हे एससीओच्या मीटिंगसाठी चीनमध्ये गेलेले होते. तिथून अर्थातच त्यांची भेट चीनी वरिष्ठ नेत्यांशी झाली. परत आल्यानंतर त्यांनी अमेरिकेची जी काही समाज माध्यमं आहेत त्याच्यावरती बंदी घातली. त्याच्यात फेसबुकचं नाव घेतलं जातं आणि इतरही काही इंस्टाग्राम असेल. आता याच्यावरती जो तरुण वर्ग आहे तो खवळला आणि ते फक्त विचारायला गेलेले होते की हे का झालं आणि हे रिस्टोर करा म्हणून, परंतु त्यांच्यावरती गोळीबार केला गेला. नेपाळचे पोलीस म्हणतात आम्ही गोळीबार केला नाही. प्रश्न असा आहे की मग गोळ्या चालवल्या कोणी? त्याच्यानंतर जे वीस लोकांचा मृत्यू झाला त्यात विद्यार्थी सुद्धा आहे. यानंतर आगडोंब उसळला. त्यामध्ये प्रक्षोभलेल्या जनतेने राजवाड्यात ते घुसले, पंतप्रधान निवासात म्हणा तुम्ही आज, आणि तिथे जाळपोळ केली, दगडफेक झाली, तोडफोड झाली. माजी पंतप्रधानांना सुद्धा या सगळ्या रोषाला बळी जावं लागलं. एका माजी पंतप्रधानाच्या पत्नीला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला गेला, तिचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला. यानंतर जे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती या सर्वांचे राजीनामे आले, त्या सर्वांना देशाबाहेर सुरक्षित हलवण्याची व्यवस्था केली गेली. आज नेपाळचं सैन्य जे आहे ते थोडंफार तिथे कायदा सुव्यवस्था राबवण्याचा प्रयत्न करत आहे. नेपाळमधून सगळी उड्डाणं जी आहेत विमानाची ती रद्द केली गेलेली आहे. ही जी फेसबुक आणि इतर जे आहेत ते ताबडतोबीने नेपाळच्या पंतप्रधानांनी रिस्टोर केलं, परंतु त्याचा काही परिणाम झाला नाही. आग जी आहे ती तशीच राहिली. ह्या सगळ्यामध्ये जे सरकार होतं नेपाळमधलं ते कम्युनिस्ट सरकार होतं. के पी ओली हे नेपाळच्या अत्यंत जवळचे होते. वेगवेगळे तिथली एक जी महिला राजदूत आणि तिचे एकंदरीतच संबंध सगळे आणि इथून आपले महान नेते तिथे गेले, त्यांच्या बरोबरचे त्यांचे फोटो, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आठवत असतील. तेव्हा नेपाळ हा देश जो आहे त्याच्यामध्ये आज सुळसुळाट आहे आणि हा सुळसुळाट जो आहे तो केवळ I S आयच्या एजंट्सचा नाहीये, तर अन्य देशांच्या सुद्धा गुप्तचर यंत्रणांचा सुळसुळाट नेपाळमध्ये चाललेला आहे. हा नेपाळ अतिशय क्रिटिकल प्रदेश आहे आणि त्याच्यासाठी सर्वांनी तिथे लक्ष केंद्रित केलेलं दिसतं. एक प्रकारे कम्युनिस्ट राजवट संपवणं किंवा त्यांचे इतर सुद्धा जे मोठे नेते आहेत त्यांची क्रेडिबिलिटी पूर्णपणे शून्यावर आणून ठेवणं हे या निदर्शनातून साध्य केलं गेलं आहे. आणि हे निदर्शन जे आहे ते सुरुवातीच्या काळामध्ये सगळी निदर्शनं ही ऑर्गॅनिक असतात, म्हणजे उत्स्फूर्त घडलेली असू शकतात, परंतु नंतर जी समाजकंटक असतात किंवा ह्या गुप्तचर यंत्रणांचे हस्तक म्हणून काम करणारी मंडळी असतात ती सूत्र हातामध्ये घेतात आणि मग परिस्थिती जेव्हा नियंत्रणाबाहेर जाते तेव्हा ती थांबवणं कठीण होतं. या घटना ज्या आहेत या फक्त काठमांडू शहरात जरी झाल्या असल्या तरी देखील संपूर्ण नेपाळकडे तुम्ही बघाल तर त्याचा सगळा जीव जो आहे तो काठमांडूत आहे. तेव्हा काठमांडूमध्ये सरकारची विश्वासार्हता जाणं म्हणजे संपूर्ण नेपाळमधली जाणं असं एक समीकरण आपण मांडू शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही सगळं विश्लेषण ऐकलं असेल, नेपाळ आणि भारताचे संबंध, ऐतिहासिक संबंध, केवळ गौतम बुद्धांचं जन्मस्थान नाही तर सीतामाईंचं जन्मस्थान, आजच्या घडीला या गोरखनाथ पीठाचे योगी आदित्यनाथ आहेत उत्तराधिकारी, त्या पीठाचं सगळं काम नेपाळच्या सीमेमध्ये घडतं. एक काळ पृथ्वीच्या तलावरचा एकमेव हिंदू राष्ट्र म्हणून मिरवणारा नेपाळ हा आज काय दयनीय अवस्थेला पोचलाय हे बघितल्यानंतर कोणालाही वाईट वाटेल. सर्व प्रकारची विश्लेषणं तुम्ही ऐकली असतील, परंतु ही दोन महत्वाच्या गोष्टी आहेत तेवढ्यांचा उल्लेख करते आणि आज थांबते कारण तब्येत फारशी बरी नाही. एक म्हणजे काही दिवसांपूर्वी एक कोणीतरी ते खान सर म्हणून आहेत, काहीतरी I S चे क्लास घेतल्यासारखे युट्यूब चॅनेल त्यांचा अतिशय प्रसिद्ध होता. एक चांगली हातोटी होती विषय समजून सांगण्याची आणि त्या बळावरती अमाप लोकप्रियता मिळाली ह्या सरांना. नंतर त्यांचे सगळे माझ्या अंदाजाने लग्नानंतर सगळं समीकरण बदललेलं मी बघितलं. त्यांनी एक मध्यंतरी विधान केलेलं होतं आणि ते काय म्हणाले होते आठवते तुम्हाला, की उद्या अमेरिकेने जर का फेसबुक आणि हे सगळं बंद करायचं ठरवलं तर भारताचं काय होईल, तुमची कशी कोंडी होईल त्याचा विचार करा.
आता सगळ्यांनी त्यांना मूर्खात तर जरूर काढलं की असं काय कोण फेसबुक बंद करतं का, या सगळ्यातून जाहिराती मिळतात आणि त्याचा प्रचंड पैसा आहे, भारतामध्ये त्यांचे जास्तीत जास्त युजर्स आहेत वगैरे वगैरे, सगळं म्हणणं बरोबर आहे. पण फेसबुक बंद केल्यानंतर इंस्टाग्राम असेल, युट्यूब समजा, आज हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत युट्यूब मधून पोहोचतो आहे, बरोबर, तो जर का बंद झाला तर इथे प्रतिक्रिया काय होतील कल्पना करा. तेव्हा कोणीतरी काहीतरी असा बोलतो, त्याच्या मागे काही ना काहीतरी ऐकलेलं असतं. आणि हे सगळं जे षडयंत्र ज्याला आपण म्हणतो ते षडयंत्र तुमची घेराबंदी करण्यासाठी जे होतं त्याच्यात हा युट्यूब बंद करा, फेसबुक बंद करा, बघा भारतामध्ये काय होतंय ते, असं खूप सहजपणे बोललं जातं. आणि त्याचंच रिफ्लेक्शन जे आहे ते खानसरांच्या बोलण्यामध्ये आपल्याला दिसलं होतं. त्याच्यावरती लोकांनी मखलाशी जरी केली तरी देखील त्या एका गोष्टीचं गांभीर्य किती मोठं आहे हे आज तुम्हाला प्रॅक्टिकली नेपाळच्या उदाहरणामधून दिसेल. दुसरा उल्लेख जो करायचा आहे मला तो अतिशय महत्वाचा आहे आणि तो अनेक विवेचनामध्ये परत येणार नाही. एक म्हणजे लिपुलेखच्या बाबतीमध्ये के पी ओली चीनमध्ये गेले होते आणि त्यांनी गळ घातली शी जिनपिंगना की तुम्ही भारताशी या विषयावरती बोला, कालापानी आणि हे याबद्दल ही आमची सीमा आहे आणि ते भारताला तुम्ही समजावा. तेव्हा चीननी झटकून टाकलेलं होतं की हा तुमचा उभयतांमधला प्रश्न आहे आणि तुम्ही सोडवा. कारण मुळात त्या प्रश्नाला तो उकसवणं, चिथावणी देण्याचं काम हे चीननी केलेलं होतं. आज त्यांना ते भारताशी वितुष्ट नको आहे म्हणून त्यांनी नेपाळला झटकून टाकलेलं होतं. पण अशाच प्रकारचे अनेक प्रयत्न केले जातात. बांगलादेशचा उल्लेख का केला? तो काय केवळ सत्ता पालट आणि त्याची मेथडॉलॉजी त्याच्यासाठी नाही केलेलं. एक प्रयत्न सतत चालू आहे अमेरिकेचा की आज बांगलादेशचं सरकार जे आहे ते अमेरिकेच्या कह्यात आहे आपण म्हणू शकतो. नेपाळचं सरकार सुद्धा आज कम्युनिस्ट सरकार गेल्यानंतर तिथे चीनची सद्दी निश्चित कमी झालेली आहे. सत्तेवरती पुढे कोण येणार हे स्पष्ट नसलं तरी देखील जनरल डायरेक्शन जी आहे ती आपण we cannot remain without sensing it. आणि मग एकीकडे बांगलादेश, एकीकडे नेपाळ, ह्याच्यामध्ये काय आहे नेमकं? बांगलादेश, त्याच्यानंतर तुमचं चिकन नेक, त्यानंतर भारताचा भाग येतो बागडोगरा असेल, पश्चिम बंगालचा अत्यंत तो निमुळता प्रदेश, जलपाईगुडी त्याच्या खालती अर्थात बागडोगरा, आणि तिथून नेपाळ सीमा किती जवळ आहे तुम्हाला कदाचित कल्पना नसेल, पण हार्डली एक पंधरा ते वीस किलोमीटर वरती नेपाळची सीमा तिथून लागते. एक नदी वाहते तिथे आणि ती नदी म्हणजे दोन्ही देशांची सीमा आहे. तेव्हा असं म्हटलं जातं की दोन हजार वीस साली ट्रम्प आले, ट्रम्प होते तेव्हाच अमेरिकेने भारताला विनंती केलेली होती की आम्हाला बांगलादेशातून नेपाळपर्यंत जाण्यासाठी इथून कॉरिडॉर तुम्ही ओपन करून द्या म्हणून. आणि त्याला नकार दिल्यानंतर अमेरिका भारत संबंध जे आहेत ते हळूहळू हळू करत उताराला कसे लागले हे गेल्या पाच वर्षाची कहाणी आहे. तेव्हा आजच्या घडीला जेव्हा बांगलादेश आणि नेपाळ दोन्हीकडे जर का अमेरिका धार्जिणी सरकार आली तर अशा प्रकारचा हा जो कॉरिडॉर आहे तो कॉरिडॉर बनवण्याच्या कामाला प्राधान्य मिळणार नाही असं समजू नका. त्यालाच लागून युनुसनी मोठ्या मोठ्या फुशारक्या मारलेल्या तुम्हाला आठवत असतील, सेवन सिस्टर्स, म्हणजे आपले जे ईशान्येकडची सगळी राज्य आहेत ती राज्य आणि बांगलादेश मिळून एक स्वतंत्र राष्ट्र तयार होऊ शकतं अशी त्यांनी एक कवी कल्पना मांडली म्हणा, पण मांडलेली आहे कल्पना, लक्षात ठेवा, कुठे ना कुठेतरी या सगळ्याला वास्तवाचा स्पर्श असतो. ते असंच कोणीतरी बोलत नसतं, कुठे ना कुठेतरी ते डिस्कस आणि अतिशय वरिष्ठ पातळीवरती झालेलं असतं, तेव्हा त्याचे ही पताका स्थानं जी आहेत ती तुम्हाला सगळीकडे दिसत राहतात. तर हे दोन आस्पेक्ट लक्षात ठेवा, तिथे जे काही सरकार येईल त्यानंतर त्यांनी जर का पुन्हा हा मुद्दा घ्यायचं ठरवलं तर तुम्हाला समजेल की या सगळ्याचं मूळ हे कुठपर्यंत होतं. असो, पण भारताला धडा, भारत हा इतका विशालकाय देश आहे की एक नाही, दोन नाही, दहा नाही, शंभर शहरांमध्ये जरी अशी जाळपोळ, दगडफेक, तोडफोड करण्याचा प्रयत्न केला तरी देखील हा देश कोसळणार नाही, इतका तो मोठा देश आहे. आणि सरकार त्याच्यावरती नियंत्रण आणू शकतं, काबूत ठेवू शकतं, ही त्याची ताकद आहे. तेव्हा अशा घटनांनी भारताला नमवण्याचे प्रयत्न नाही करता येणार. इथे सत्ता पालट करण्याचे प्रयत्न प्रयत्न होतील पण ते विफल होतील, त्याला यश मिळणार नाही. ही गोष्ट खरी असली तरी देखील या सगळ्यांच्या मागे काय आहे लक्षात ठेवा. आजच्या घडीला टेरिफ वॉर मध्ये संबंध पूर्णपणे ताणले गेले, अगदी टोकापर्यंत ताणले गेले आणि आता ट्रम्प हे थोडंफार पॉझिटिव्ह इन्क्लिनेशन दाखवतायत आणि पुन्हा एकदा वाटाघाटींना सुरू सुरुवात झालेली आहे. मी लवकरच मोदींशी बोलीन वगैरे अशी त्यांची ट्विट सुद्धा आलेली आहे. पण त्या सगळ्याच्या मागे जर का अशा काही घटना असतील किंवा अशा काही मागण्या राहिल्या हो, कारण कोणालाच पटलेलं नाहीये की भारत रशियाचं तेल घेतो म्हणून हे सगळं झालं, हे कोणाला पटलेलं नाहीये. तेव्हा हे जे भूराजकीय फायदे आणि स्वार्थ आहेत त्या स्वार्थांना बाजूला ठेवून या सगळ्या परिस्थितीचं विश्लेषण होऊ शकणार नाही. मित्रांनो, आज थांबते कारण माझी तब्येत ठीक नाही. जमले जमेल तेवढं लवकर पुन्हा येण्याचा प्रयत्न करीन. तोपर्यंत तुमचा लोभ असाच राहू देत. धन्यवाद.